आणि आता अनेक लोक असं म्हणत होते की ही जी काही पाच राज्यांची निवडणूक आहे, रनअप टू loksabha आहे, लोकसभेचं जे काही आहे ते या राज्यांमध्येच त्याचा निर्णय होणार आहे. पण त्याही वेळेस माझं मत ठाम होतं की पाच राज्यांच्या निवडणुकीत विजय तर आपल्याला मिळेल, पण या पाच राज्यात विजय मिळो का न मिळो, लोकांनी एक गोष्ट मनामध्ये पक्की ठेवली आहे की देशाची सूत्र पुन्हा एकदा मोदीजींच्याच हातात द्यायची. अलीकडच्या काळामध्ये अनेक वेळा वातावरण तयार केलं जातं. आपण बघितलं होतं अशाच प्रकारचं वातावरण दोन हजार अठरा साली तयार झालं आणि मग त्यावेळेस आपण तीन राज्य देखील हारलो. तरी देखील त्या तीनही राज्यांमध्ये लगेचच्या तीन महिन्यांनी झालेल्या निवडणुकांमध्ये प्रचंड मोठं यश हे भारतीय जनता पक्षाला लोकांनी दिलं. आज देशातला जो सामान्य माणूस आहे या माणसाच्या मनामध्ये ही खात्री आहे की या देशाला जर कोणी विकसित करू शकत असेल तर ते मोदीजी करू शकतात. या देशाच्या सामान्य माणसाच्या जीवनामध्ये कोणी परिवर्तन करू शकत असेल तर ते मोदीजी करू शकतात. आणि म्हणून राहुल गांधींनी या सगळ्या राज्यांमध्ये जाऊन सात गॅरंट्या दिल्या होत्या, पण राहुल गांधींच्या सातही गॅरंट्या या लोकांनी नाकारल्या आणि लोकांनी सांगितलं एक ही गॅरंटी काफी है, वो गॅरंटी है narendramodi. आणि म्हणून एक प्रकारे आपण भाग्यवान आहोत, आपल्याला अशा प्रकारचे नेते लाभले आहेत की ज्या नेत्यांबद्दल देशातल्या सर्वसामान्य व्यक्तीला आत्मीयता आहे, आपुलकी आहे. सामान्य माणसाला वाटतं की आमच्याकरता राज्य करतात. मोदीजींकडे आज आपल्या परिवाराचा घटक म्हणून ते पाहतात. मोदीजी जेव्हा मेरे परिवारजनो अशा प्रकारचं संबोधन करतात त्यावेळी त्या प्रत्येकाला वाटतं की हो, आम्ही मोदीजींच्या परिवारातले आहोत. आणि मला असं वाटतं की इतकी क्रेडिबिलिटी असलेला नेता हा स्वतंत्र भारताच्या इतिहासामध्ये खरं म्हणजे एक अतिशय आगळी वेगळी अशा प्रकारची क्रेडिबिलिटी ही मोदीजींना प्राप्त झालेली आहे. आणि म्हणूनच मला असं वाटतं की येत्या लोकसभेच्या तयारीच्या निमित्ताने आपलं सगळ्यात मोठं ॲसेट काय आहे तर आपलं नेतृत्व आहे.